आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
वंचित बहुजन आघाडी परभणी जिल्हा उत्तर विभागाची कार्यकारिणी जाहीर करण्यात आलेली आहे. आज 15 जुलै रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसर येथे फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करत ढोलताशाच्या गजरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून वंचित बहुजन आघाडी उत्तर विभागाची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून नवनिर्वाचित पदाधिकारी यांचे यावेळी स्वागत करण्यात आले. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांनी ही नवीन कार्यकारिणी जाहीर केली आहे. परभणी उत्तर विभागाच्या अध्यक्षपदी तुकाराम भारती तसेच उपाध्यक्षपदी संदीप खाडे, उत्तम लांडगे आणि बुवाजी निकाळजे, महासचिवपदी गौतम रणखांबे, शिवाजी वाकळे तसेच सचिवपदी शेख युसुफ कलीम, ज्ञानेश्वर बबडे, पांडुरंग कोरडे, संघटकपदी बाबुराव शिंदे, देवीदास डाखोरे तर सदस्य म्हणून समीरुद्दीन शेख, शेख समंदर, दीपक रासवे, राजेश रगडे, गुंडी बहारणे आदींची निवड करण्यात आलेली आहे. या प्रसंगी या सत्काराला डॉक्टर धर्मराज चव्हाण, सुनीता साळवे, ॲडव्होकेट प्रतिमा चंद्रमुळे, धम्मपाल सोनटक्के यांची खंदारे, गणेश गाडे, अशोक कांबळे, व्ही वाघमारे, बीजी शिंदे, प्रल्हाद वानखेडे, आनंद भेरजे, श्रीरंग पंडित, बाळासाहेब गाडे, अविनाश सावंत आदींची यावेळी उपस्थित होती. या प्रसंगी नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणाले की ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचे विचार सर्व वंचित घटकांपर्यंत पोहोचवण्याचे काम करून वंचित आघाडीला मजबूत करण्याचे काम करणार असल्याचे त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
जिल्हा अध्यक्ष उत्तर तुकाराम भारती महाराज, मी साहेबांच्या दिलेल्या आदेशाचे पालन करीन. मी साहेबांनी सांगितलेले पूर्ण आदेश पाळीन आणि पक्ष एकजुटीने मजबूत करण्यासाठी भटके विमुक्त ओबीसी असू, मायक्रो ओबीसी असू, यांना संघटित करून पक्षाचं काम करीन. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती याच्यामध्ये निवडणुकीमध्ये सहभाग जास्तीत जास्त उमेदवार उभा करून निवडून आणण्याचा प्रयत्न करीन. लोकसभा.